नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आचार्य पद्धतीने upma मऊ लुसलुशीत असा लहान मोठ्या सर्वांनाच आवडेल. एवढंच नव्हे तर तुम्ही जर नाश्ता सेंटर चालवत असाल किंवा ब्रेकफास्ट पार्सल देत असाल तेव्हाही तुम्ही प्रमाणबद्ध असा upma बनवू शकता. सुरुवात करूया. तर upma बनवण्यासाठीचे इथे साहित्य पाहूयात. एक वाटी एवढा मी रवा घेतला आहे आणि ह्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घेणार आहे. जाड बारीक कुठलाही रवा तुम्ही घेऊ शकता. मी इथे जाड रवा घेतला आहे. बारीक रवा असेल तर नक्कीच घ्या. त्यानंतर 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा उडीद डाळ, त्याचबरोबर 1 चमचा एवढी मोहरी आणि अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ घेतले आहे आणि एक पाव ते अर्धी वाटी एवढे शेंगदाणे. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर एक मोठा कांदा बारीक असा चिरलेला, वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर इथे अर्धी ते पाऊण वाटी एवढा हा चिरलेला बारीक कांदा आहे. सोबतच कढीपत्त्याची अशी एक दांडी घेतली आहे, एक 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 3 ते 4 हिरवी मिरची बारीक कट केलेली, त्यानंतर 3 ते 4 लसण पाकळ्यांचे काप बारीक कट करून घेतलेले लसण पाकळ्या, सोबतच अर्धा इंच आलं किसलेले आणि फरसबी घेतली इथे एक पाववाटी एवढी बारीक चिरलेली, पाववाटी एवढेच बारीक चिरून घेतलेले गाजर, सोबतच देठासही बारीक चिरलेली कोथिंबीर. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया पोहे खाण्याचे 3 ते 4 चमचे एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर यात रवा घालून घेऊयात आणि रवा आपल्याला मंद ते मध्यम आचेवर मस्त असा एक 7 ते 8 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. वाटीच्या प्रमाणात एक वाटी एवढा हा रवा आहे. वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम एवढा रवा आहे. मंद ते मध्यम आचेवर रवा चांगला भाजून घ्यायचा. बारीक रवा असेल तर मंद आचेवरच हा भाजायचा. तुम्ही हवा तर रवा भाजताना 2 चमचा एवढं साजूक तूप घालूनही रवा भाजून घेऊ शकता. रवा मंद आचेवर मी एक 7 ते 8 मिनिटं भाजून घेतला, काढून घेतला. रवा जास्त लालसर नाही करायचा. आता त्याच कढाईमध्ये अजून थोडंसं तेल घातलं आणि यात घालून घेतले शेंगदाणे, अगदी थोडंसं मीठ. शेंगदाणे मस्त नमकीन होऊन जातात मिठामुळे, म्हणून थोडंसं मीठ घालायचं म्हणजे जास्त आणि किंवा फिकट लागत नाही. शेंगदाणेही मस्त लालसर भाजून घेतले, आता काढून घेऊयात आणि शिल्लक राहिलेल्या तेलातच अजून थोडंसं तेल घालून घेऊयात.
तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्याचबरोबर आता जिरे घालूया. जिरे तडतडले की त्यानंतर घालूया चमचा चणा डाळ, सोबतच उडीद डाळ आणि मस्त अशी ही खमंग डाळ भाजून घ्यायची. जास्त काळी करायची नाही, तर हे पहा अशी लालसरच खमंग डाळीसुद्धा मस्त भाजून घ्यायची. आणि आता घालायचे लसणाचे काप आणि सोबतच कढीपत्त्याची पानं आणि लसणाचे कापसुद्धा मस्त तेलात लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचे. परतल्यानंतर आता यात हिरवी मिरची घालून घेतली, सोबतच घालूया गाजर आणि फरसबी चिरलेली. फरसबी तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीशी मोठी बारीक कट करून घेऊ शकता. या भाज्यांसोबतच तुम्ही अजून एखाद भाजी वाढवू शकता, जसे की ताजा मटार किंवा फ्रोझन मटार घेतला तरीही चालेल, एक पाव पाव वाटी एवढा. भाज्या मस्त परतल्या गेल्या, एक काही सेकंदांसाठी आपण झाकण ठेवूया, एक 20 सेकंदांसाठी झाकण ठेवूया. तोपर्यंत बाजूच्या बर्नरवर पाणी गरम करून घेऊया. तर इथे मी 4 वाटी एवढं पाणी घेतले, 2 वाटी आधी झालं, आता तिसरी वाटी आणि आता पुन्हा घेऊया 1 वाटी. असं 4 वाटी पाणी घ्यायचं 1 वाटी रव्यासाठी आणि जाड रवा आहे म्हणून त्यासाठी ही अर्धी वाटी, तर 4.5 वाटी एवढं मी पाणी घेतलं. बारीक रवा असेल तर तुम्ही चौपट पाणी घेऊ शकता. तुम्हाला अगदी सुटसुटीतच upma हवा असेल तर तुम्ही तिप्पट पाणीही घेऊ शकता, म्हणजे 3 वाटी एवढंही पाणी घेऊ शकता. पण चौपट पाण्यामुळे मस्त असा लुसलुशीत upma होतो. आता 20 ते 25 सेकंदांनंतर झाकण काढून घेतलं तर तुम्ही पाहू शकता भाज्याही मस्त झाल्यात. आता किसून घेतलेले आले घातले आणि त्याचबरोबर चिरलेला कांदा घालून मस्त भाज्यांसोबत आपण मिक्स करून घेऊयात. कांदासुद्धा आपल्याला इथे लाल करायचा नाहीये, अगदी थोडासा गुलाबी रंगावर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा परतला की आता यात घालून घेऊयात रवा. या स्टेजला तुम्ही पाणी घालून उकळीत पण रवा सोडू शकता, पण असा रवा सोडला तर मस्त असे ह्या भाज्या आणि रवासुद्धा पुन्हा एकदा भाज्यांसोबत मस्त तेलात परतल्या जातो, म्हणजे upma जास्त चिकट होत नाही. आणि भाज्यांसोबत पुन्हा एकदा भाजल्यावर पोटातून रवा भाजत येतो आणि रंगही त्याचा लालसर होत नाही. आता या स्टेजला तुम्ही मीठ घालून घेऊ शकता. मी पाणी घातल्यानंतर मग मीठ घालणार आहे. इथे पाण्यालाही आपली चांगली उकळी आली आहे. आता पाणी असं थोडं थोडं करून घालायचं. कदाचित तुम्ही नवशिके असाल तर तुम्ही मात्र दक्षतापूर्वक एकदम काळजीपूर्वक यात लांबूनच थोडंसं पाणी घालायचं, कारण पाणीही गरम आहे आणि रवासुद्धा गरमच आहे, त्यामुळे पाणी घालताना एकदम काळजीपूर्वक लांबूनच असं थोडंसं पाणी घालायचं. कदाचित पाण्याची वाफही तोंडावर बसू शकते, म्हणून असं थोडं थोडं पाणी घालून पुन्हा मिक्स करायचं. हे पहा, असं काळजीपूर्वक इथे पाणी घालायचं.
तर थोडं थोडं करूनच इथे सर्व पाणी घालून घ्यायचं. इथे मी अर्ध पाणी घातलं, अजून थोडंसं पाणी शिल्लक आहे. थोडं थोडं पाणी घालून असं सर्व गुठळ्या मळून घेतल्या, मिक्स करून घेतलं आणि आता इथे जे शिल्लक राहिलेलं सर्वच पाणी घालून घेऊयात. आणि यासोबतच घालणार आहे मी आता चवीनुसार मीठ. तुम्ही हवं तर रवा भाजताना चवीनुसार मीठ घालून घेऊ शकता. आणि चवीनुसार मीठ यात चांगलं एकजीव करायचं, मिक्स करूयात चांगलं. तर तुम्ही पाहू शकता upma आत्ताच मस्त असा लुसलुशीत आहे. तर हे पहा, चांगलं असं हे मिक्स करून घेऊयात. मीठही यात मिक्स होतं आणि रवाही चांगला उलटपालट होतो. मस्त असा आपला उपमाही लुसलुशीत असा होतो आणि याची चवही फार मस्त अशी आहे. तर हे पहा, सर्व upma मी असा मिक्स करून घेतला. आता यावर एक 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. मंद आचेवर एक वाफ काढून घेऊया 2 मिनिटांनी. आता चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त असा रवा वाफवला गेला आहे आणि आपला upma मस्त शिजला आहे. आता पुन्हा एकदा उलट करून घेऊयात. तर हे पहा, उलट पालट करताना सुद्धा आपला upma मस्त असा झाला आहे आणि सुगंधही फार याचा छान येतो आहे. हवं तर तुम्ही अजून यात एखाद भाजी वाढवू शकता, मटार वगैरे. आता मिक्स केल्यानंतर पुन्हा वरून तळलेले शेंगदाणे घातले. शेंगदाणे तुम्ही सर्व करतानाही घालू शकता. मी यातच सर्व शेंगदाणे घालून घेतले, तरीसुद्धा अजिबात शेंगदाणे यात वातड होणार नाहीत, तसेच कुरकुरीत राहतील. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीरही घातली. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया कोथिंबीर आणि शेंगदाणे. आणि आता गॅस आपण बंद करूयात. तुम्ही पाहू शकता कढाईला सुद्धा असं जास्त चिकटत नाहीये. मस्त असा हा upma आपला शिजला आहे. आता तयार आहे आपला upma. तर हे पहा, थोडासा थंड झाल्यावर अजूनच तो मोकळा होईल. तर तुम्ही पाहू शकता अजिबात कढईला कुठे चिकटला नाहीये, एकदम असा लुसलुशीत upma तयार आहे. गरमागरम upma सर्व करूयात. अजून गार झाला तर मस्त असा मोकळा upma तयार होतो. गरमागरम upma आपण सर्व करून घेतला. तुम्ही पाहू शकता दिसायला तर छान दिसतोच, पण खायला सुद्धा हा upma तेवढाच टेस्टी आहे. एकदा या पद्धतीने बनवून बघा. तर हे पहा, मस्त असा लुसलुशीत हा upma झाला आहे. ब्रेकफास्टसाठी, मुलांना टिफिनसाठीही तुम्ही नक्की बनवून देऊ शकता upma. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.